गावातल्या मंदिरांपेक्षाही सुंदर अशी एक शाळा पाहिजे, अशा तुमच्या सुंदर अशा डॉक्टर बसू विद्यालयाच्या गुरुजनांना वंदन करून आमचे प्रबोधनकार अण्णा व तुम्हा सर्व विद्यार्थी बालमित्रांना ज्ञानेश्वर मिडगुलेचा मनापासून मनपूर्वक नमस्कार. ज्ञान दिल्याने ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे सत्यशिवाहून सुंदर हे. सुंदर अशा विद्यालयातील तुम्हा सर्व सुंदर सद्गुणी विद्यार्थ्यांना थोडंफार काहीतरी सांगण्यासाठी अण्णा आणि आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर अण्णा, आपल्या सत्तर पेक्षा ही पस्तीसची पिढी हुशार आहे सरांची, आणि पस्तीस पेक्षाही ही बारा तेरा चौदा पंधराची पिढी हुशार आहे. पण भानगड काय झाली, ही जरा जास्तच हुशार आहे. जे चांगलं एक तर यांच्यापर्यंत पोहोचत नाही, पोहोचलं तरी डोक्यामध्ये घेत नाही. हा संतांचे अभंग आज सातशे वर्षानंतरही प्रत्येक गावात काकडा भजन कीर्तन हरिपाठ गायले जातात, ते ताजेतवाने वाटतात. रूप पाहता लोचने देवाच्या द्वारे सुंदर ते ध्यान अवघाची संसार, जे का रंजले गांजले सातशे वर्षानंतरही हे अभंग ताजेतवाने वाटतात. पण हे या पिढीच्या डोक्यात घुसत नाही. यांच्या डोक्यामध्ये काय घुसलं, तिकडे डीजे वाजला मुंगळा मुंगळा काही लुंगी डान्स करतात. बघा, एकच वर्ष डीजेचं ऑर्केस्ट्राचं सिनेमाचं गाणं एकच वर्ष टिकतं, दुसऱ्या वर्षी गायब होतं. मला सांगा मुलांनो, दुसऱ्या वर्षी ती शांताबाई दिसली का? मग आला बाबूराव. बाबूराव तिसऱ्या वर्षी दिसला का? चौथ्या वर्षी आवाज वाढव डीजे, म्हणजे डीजेचं सिनेमाचं ऑर्केस्ट्राचं गाणं एकच वर्ष येतं, ते तुमच्या डोक्यामध्ये बसतं. पण संतांचे अभंग आपल्याला तारून नेण्यासाठी आपल्यासाठी प्रत्येक वर्षी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये गायले जातात. बघा, प्रत्येक गावामध्ये हरिपाठ होतो. हरिपाठाला किती जण जातात? नाही जात. प्रत्येक गावामध्ये हरिपाठ होतं, कीर्तन होतं, भजन होतं, पण नवीन पिढी तिकडे जात नाही. आणि कुठे डीजे वाजला का डीजे वाजल्यावर जेवायचं अर्ध सोडून तुम्हाला कोणी बोलवतं का? काय गाणी तरी काय असतात डीजेची. डीजेची गाणी बघा, संतांच्या साहित्यामध्ये फक्त अभंग नाही, अभंग पदे ओवे दोह्या श्लोक गवळण भारूड याच्या चाली चांगला असतात, याचा अर्थ चांगला असतो. पण ते डोक्यात घेण्याऐवजी त्या तुम्ही डीजेचा मोंगळा डोक्यात घेता आणि लुंगी डान्स करता. त्याऐवजी जर तुम्ही हरिपाठामध्ये गायलात, हरिपाठामध्ये बघा सात आठ माणसं ह्या बाजूला उभी असतात, सात आठ माणसं त्या बाजूला उभी असतात आणि त्यांचं एकच चालू असतं, हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एकाच्या पुढे दुसऱ्यानं काय म्हणायचं हेच त्या वेळेला त्यांच्या डोक्यामध्ये असतं. त्यावेळेला त्यांच्या डोक्यामध्ये जगातलं कोणतंही दुःख, प्रपंचातल्या अडचणी, कटकटी, समस्या गायब होतात. त्यांच्या डोक्यामध्ये फक्त एकच असतं, हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा. आणि मग तो हरी त्यांच्याच मध्ये निर्माण होतो. देव कुठं आहे? माणसामध्ये देव आहे. आत्मा हात परमेश्वर ही व्याख्या घेतली, आत्मा हात परमेश्वर अशी व्याख्या आहे अण्णा, पण मला वाटतं सगळेच आत्मे परमेश्वर होऊ शकत नाही. जो दुष्ट, दुर्जन किंवा अत्याचारी, अन्याय करणारा तो परमेश्वर होऊ शकत नाही. पण आपल्या देशामध्ये देवांची संख्या किती कोटी आहे मुलांनो?
तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस प्रकारचे वगैरे काहीतरी संकल्पना असावी. पण आजही माझ्या मतानं आपल्या देशामध्ये जिते जागते हसते खेळते तेहतीस कोटी जिवंत देव आहेत. ते कोणते आहेत? एकशे शेहेचाळीस कोटीपर्यंत आपल्या देशाची लोकसंख्या पोहोचलेली असताना त्यापैकी सरकारी आकडेवारी बरोबर बालवाडीपासून मास्टर डिग्रीपर्यंत जे विद्यार्थी आहेत ना, निष्पाप, निरपेक्ष, सात्विक, निर्भेळ वृत्तीचे तुम्ही विद्यार्थी, तुम्हीच खरे देव आहात. आणि तुमच्यातलं देव पण टिकवण्यासाठी, जगवण्यासाठी, जागवण्यासाठी आमच्या वारकरी संप्रदायाचा हा छोटासा प्रयत्न. ज्ञानियांचा वातुक्याचा, ज्ञानियांचा वातुक्याचा वंश तुमचा तोच आहे. आपल्या हे रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. अहो ईश्वर देव म्हणजे तरी काय असतं? प्रत्येक बघा, स्वामी विवेकानंदांना शिक देवाची व्याख्या केली. तुम्हाला जर देव पाहायचा असेल तर कुठं काशी करायला जायची गरज नाही, तुमच्या सभोवतालच्या दरिद्री नारायणातच बघा. एखाद्या अडलेल्याला भुकेलेल्याला मदत करा. एखादा माणूस खूप चांगला वागला, लोकांना मदत केली तर आपण त्याला म्हणतो अरे हा देव माणूस आहे, अरे हा देव माणूस आहे. आमच्या अण्णा समाज प्रबोधनाचं काम करतात, पण ते मोठाल्या माणसं तिथं जातात, विद्यार्थी तिथं जात नाहीत. आणि अण्णा मी मोठाल्या माणसाच्या नादी लागत नाही, कारण मोठाली माणसं ऐकत नाहीत. म्हणजे ऐकतात पण ऐकत नाही. पण ही पिढी हुशार आहे, हिच्या डोक्यामध्ये एखादा चांगला सकारात्मक विचार घुसला तर ही पिढी नक्की आपल्याकडे आत्मसात करते. आणि एक चांगला विचार प्रत्येक विचारामध्ये बघा, मानव जीवनामध्ये दोनच प्रकारे मोठा होऊ शकतो. किती प्रकारे? एक शिकून आणि दुसरं सवरून. शिकून म्हणजे शिक्षण आणि सवरून म्हणजे सवरून. सकारात्मक अर्थाचे जेवढे शब्द, सत्य, सदाचार, संयम, सुविचार, संतांचे विचार, संस्कार, संतांच्या संस्कारामध्ये बघा माणसाला जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी माणसाजवळ आत्मविश्वास हवा आणि तो आत्मविश्वास मिळवण्यासाठी थोडा तरी थोडा तरी संतांचा आणि शिवरायांचा इतिहास ज्ञात हवा. जगावं कसं, जगावं कसं हे आम्हाला छत्रपती शिवरायांनी शिकवलं, मरावं कसं हे शंभूराजांनी शिकवलं, आणि वागावं कसं हे संत समाज सुधारकांनी शिकवलं. आता आपल्याला कुठं शंभूराजासारखं बलिदान करायचंय, बाजीप्रभूसारखी खिंड अडवायची नाही. आपल्याला फक्त एकच काम करायचंय, शिकून सवरून मोठं व्हायचं. शिकून म्हणजे शिक्षण, क्षणाक्षणाला शिकायचं असतं. बऱ्याच वेळा मुलांना आमच्या असं वाटतं, अरे आम्ही मराठी माध्यमामध्ये शिकतो, आम्ही गरिबाचे, आम्ही कमी हुशार, मी बुटका, मी लुकडा, मी काळा, मी कसा मोठा होणार? तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होणार, तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होणार हा विश्वास देण्यासाठी मी शाळा कॉलेजांनी फिरत असतो. प्रत्येक जण मोठा होणार. आपल्याला कोणत्या घरात जन्म घ्यायचा, देवानं आपला कोणता कलर द्यायचा, आपलं शरीर कसं बनवायचं हे आपल्या हातामध्ये नसतं. पण जन्मल्यानंतर मृत्यूपर्यंतचा जो महत्वाचा प्रवास, शिक्षण शिकून सवरून कसं मोठं व्हायचं हे नक्की तुमच्या हातामध्ये आहे. मला सांग बाई, आपल्या भारताच्या राष्ट्रपती त्यांचं नाव काय?
काय नाव? द्रौपदी मुर्मू. त्यांचा कलर गोरा आहे का? कोणत्या जातीत जन्मल्या? आदिवासी समाजात जन्मलेली एक वर्गी मुलगी वयाच्या सहाव्या सातव्या वर्षी आई वडील खदानीत गाडले गेले, अनाथ झाली. आणि अनाथ आश्रमात आल्यानंतर ती अनाथ आश्रमातल्या शाळेमध्ये शिकली, इतकी मन लावून शिकली, कारण अण्णा त्या वेळेला त्या मुलीला व्हायरल करण्यासाठी मोबाईल नव्हता, टीव्ही नव्हता. आणि मग ती मन लावून शिकली, मन लावून शिकली, इतकी मन लावून शिकली मास्टर डिग्री पर्यंत. आणि मास्टर डिग्री नंतर तिच्याकडे सहा डिग्री आहेत. तिला राष्ट्रपती बनवलं ते तिचं कलर पाहून नाही, तिची जात पाहून नाही, तिचं शिक्षण आणि तिचं टॅलेंट पाहून. म्हणून माणूस शिकून सवरूनच मोठा होऊ शकतो. आणि दुसरं संतांचे विचार. बघा, आमचे पस्तीस लाख वारकरी यावर्षी होते अण्णा. वारकरी दिंडी वीस दिवस असते. तुम्ही बघा पेपरला रोज वा बातम्या वाचता, एखाद्या लहान लहान मुलीला चॉकलेटचं आमिष दाखवलं जातं, मोठ्या मुलीला मोबाईलचं आमिष दाखवलं जातं, त्याच्या मोठ्या मुलीला लग्नाचं आमिष दाखवलं जातं आणि मुली फसवल्या जातात. रोज पेपरला बातम्या असते. मी पंचेचाळीस वर्ष पत्रकारिता करतो, चांगल्या बातम्या कमी असतात. पण तुम्ही असं ऐकलंय का, वीस वर्षाच्या आमच्या दिंडीच्या काळात पस्तीस लाख वारकरी असतात, एखाद्या वारकऱ्यानं एखाद्या महिलेचा विनयभंग केलाय अशी बातमी तुम्ही वाचली का पेपरला? कारण तिथं बघा या वर्षी सरकारनं चांगली सुविधा केली नाही तर आमच्या महिला टँकर खाली आंघोळ करतात उघड्या अंगानं. आमचे पुरुष त्या महिलेकडे माऊली या दृष्टीनं तिथं प्रत्येक लहान मुलाला म्हणून माऊली माऊली म्हणून पाहिले जातात. आमचा हा सोहळा पाहण्यासाठी बाहेरच्या देशातले फॉरेनचे लोक येतात. दहा पंधरा हजार लोक तिथं पंढरपूरला आमच्या दिंड्या वाखरीपासून मंदिरापर्यंत, पलीकडे सोलापूर हायवेपासून मंदिरापर्यंत विठ्ठल नामाचा गजर चालले असतात. डिव्हायडरवर आमच्या म्हाताऱ्या म्हाताऱ्या बाया बाया म्हाताऱ्या महिला उभ्या असतात आणि बाकीच्या दोन्ही बाजूला गजर चालू असतो. एक जण भजन म्हणतोय, एक जण भारू म्हणतोय, एक जण विठ्ठल विठ्ठल, एक जण फुगड्या खेळतोय, माऊली माऊली विठ्ठल विठ्ठल ठोबा रखमाईचा गजर चालू असतो. आणि त्या बाहेरच्या देशातल्या त्या बाया बघा हाफ चड्डी हाफ पॅन्टवाल्या डिव्हायडर उभ्या असतात आणि आमच्या म्हाताऱ्या बाया पुढं असतात. त्या म्हाताऱ्या बाया तर त्यांना नवल वाटतं, ही लोक कसले गातात, त्यांना कसला एवढा आनंद मिळतोय, एवढी नाचतात आनंदानं गातात, फाटक्या कपड्यातली मळकाटलेल्या कपड्यातली ही वारकरी लोक, त्यांना कशाचा एवढा आनंद होतोय? How happy. त्यांना प्रश्न पडतो. ते आपल्या बाया बघत असतात आणि आपल्या बायाच्या दोनच मिनिट आपल्या बायाच्या पाठीमागच्या बाजूला ते असं उंच टाचा करतात आणि त्यांना मग त्यांना नवल वाटतं. ते म्हणतात how wonderful, how wonderful. आमची म्हातारी बाई म्हणते, ए भवानी, हे वंडरफुल नाही, वंडरफुल आहे. म्हणजे आमच्या संस्कृतीला बघण्यासाठी बाहेरच्या लोकांना हे वाटतो. अण्णांना बोलायचं आहे, कारण मला बोलण्यासाठी एक दोन तास लागतात, त्यामुळे मी मागे दोन वेळा तुमच्या शाळेमध्ये आलो होतो. परत कधी येईल, परंतु फक्त संतांचे विचार आयुष्यामध्ये दोन अभंग पाठ करा. अवघाची संसार सुखाचा करीन, जगाचा संसार सुखाचा करायचा नाही अर्थ कळला, स्वतःचा संसार सुखाचा करायचा आहे एवढं जरी कळलं तरी फार झालं. आणि सावता महाराज आपला देव कांदा मुळा भाजीमध्ये बघत होते, तसा तुमचा देव सध्या अभ्यासामध्ये आहे. त्या अभ्यासामध्ये देव बघा. आयुष्यामध्ये शिका इतकं डिग्र्या कमी पडतील, जगा इतकं आयुष्य कमी पडेल, हसा इतकं आनंद कमी पडेल, दौडा असे कमनशिबाचा फासा निखळून पडेल. परंतु मुलांनो प्रयत्न इतका करा, अभ्यास इतका करा, त्या विठ्ठलाला, पांडुरंगाला, त्या देवांना तुम्हाला देणं भागच पडेल, देणं भागच पडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.